गावात वाढलेली माझी तायडी 5 वर्ष शहरातच होती. एका दिवसासाठी का होईना पण वेळ काढून ती उद्या गावात येणार होती. तिला भेटायच्या उत्सुकतेपायी आज झोपही लागत नव्हती. फक्त तिच्याबरोबरच्या प्रत्येक क्षणांची झुंबड मनी दाटली होती. आजही आठवत होता जाता जाता तिने पकडलेला गच्च हात आणि तो थेंब तिच्या डोळ्यात दाटलेला. हा कळत नव्हतं इतकं काही, पण तिची माया मला त्यातच जाणवली होती. तुझी कमी तायडे तेव्हापासून रोजच जाणवत होती. तू गेल्यानंतर अंगण पण बघ ना कसं शांत होऊन गेलं. माझ्या मागे ताट घेऊन त्यानंतर कोणीही नाही फिरलं. पण तायडे, तुझ्या येण्याने अंगण पुन्हा एकदा फुलणार. तुझ्या आवडीचं मोरपीस पण मी कालच आणून ठेवलंय. ते दिल्यावर तुझ्या डोळ्यातला आनंद बघण्यासाठी हे मन आसुसलंय. या सगळ्या विचारातच झोप केव्हाच लागून गेली. डोळे उघडताच समोर तायडे दिसली, पण तिच्या बदललेल्या कपड्यांसोबत ती सुद्धा कुठेतरी बदललेली जाणवली. आईच्या सतत पाठून फिरणारी आज मोबाईलमध्ये दंग होती. विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांची कदाचित तुटकच उत्तरं तिच्याकडे होती, पण तिला हाक कशी मारावी हा प्रश्न पडण्याइतकी ती का बरं परकी वाटत होती. अंगण तर फुलाचं राहूनच गेलं. ताटातली शीतं पण ताटातच थबकली. एक दिवस सहज निघून गेला. आजही तिने जाता जाता गच्च हात पकडला. पण मी शोधत होते तो थेंब. तो थेंब मात्र शहरातच राहिला. तेव्हा वाटत होतं माझी साधीभोळी तायडी पण गावातून शहरात गेल्यावर प्रत्येकासोबत हेच का होतं? घरी आल्यावर मोरपीस ही पुस्तकातच वाट बघत होतं. मोर रानात वाट पाहत राहतो, मोरपीस मात्र पुस्तकात रमून जात, पुस्तकात रमून जात.